नमस्कार, माझे नाव SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ खास लाडक्या बहिणींसाठी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फेब्रुवारी महिन्याचे जे पैसे आहे ते आपल्याला कोणत्या तारखेला येणार आहे आणि मार्च या महिन्याचे पैसे कोणत्या तारखेला येणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मोठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचे व मार्च महिन्याचे पैसे हे आपल्याला 8 मार्च अर्थात महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघावा. शासनाने येत्या 8 मार्च अर्थात महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये देण्याचे निश्चित केले आहे. तरी आपल्याला हे पैसे 8 तारखेला आपल्या खात्यामध्ये बघायला मिळणार आहे. हे पैसे तुमच्या खात्यामध्ये आले की नाही हे बघण्यासाठी तुम्ही SMS, UPI किंवा बँकेच्या CSPवर जाऊन पैसे चेक करू शकतात. आणि कोणी पैसे जमा झाले नाहीत तर कुठे तक्रार करावी याचे मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर आपले खाते कसे तपासावे, तर आपल्याला आपल्या ATMवरनं किंवा बँकेच्या SMSवरनं किंवा बँकेच्या ॲपवरनं आपल्याला हे पैसे आपल्याला चेक करता येणार आहे. किंवा गावामध्ये तुमच्या कोणते ग्राहक सेवा केंद्र असेल किंवा मिनी ब्रांच असेल बँकची, तर तिथे आपण जाऊन ही आपण पैसे आले की नाही आपल्या अकाउंटवर हे आपण चेक करू शकतात, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या खात्यावर पैसे आले आहेत की नाही. जर तुमच्याकडे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.